चिमण्या गोष्टी. vishwakarma jayanti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्री विश्वकर्मा जयंतीविषयी माहिती. तर चला, वेळ न घालवता सुरुवात करूया. श्री विश्वकर्मा जयंती ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. श्री विश्वकर्मा, ज्यांना विश्वाचा निर्माता आणि वास्तुशिल्पकार मानले जाते, त्यांची पूजा या दिवशी करण्यात येते. श्री विश्वकर्मा किंवा श्री विश्वकर्मन हे एक कारागीर देवता आहे. प्राचीन ग्रंथांमध्ये त्यांना त्वस्तार या नावाने ओळखले जात असे. ते देवांच्या शस्त्रांचे आणि रथांचे निर्माता मानले जातात. तसेच त्यांनी लंका, द्वारका आणि इंद्रप्रस्थ सारखी महान शहरे वसवली. महाकाव्य रामायणातील देखील श्री विश्वकर्मांचा उल्लेख आहे. रामाच्या सहाय्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या नल या वानराच्या स्वरूपात त्यांचा पुत्र असल्याचे मानले जाते. तसेच श्री विश्वकर्मा यांचा उल्लेख ऋग्वेदात 5 वेळा आढळतो. श्री विश्वकर्मा यांची प्रतिमा वेगवेगळ्या प्रकारे मानली जाते. काही ठिकाणी त्यांना 4 हात असलेल्या वृद्ध पुरुषाच्या स्वरूपात दाखवले जाते, तर काही ठिकाणी त्यांना तरुण मांसल पुरुष म्हणून चित्रित केले जाते. त्यांचे वाहन हंस किंवा हत्ती असल्याचे मानले जाते. श्री विश्वकर्मा हे ब्रह्मदेवाचे पुत्र मानले जातात. त्यांच्या 3 मुली आहेत, बर्हिष्मती, समज आणि चित्रांगदा. विविध ग्रंथानुसार त्यांची कुटुंब व्यवस्था थोडी वेगळी मानली जाते. श्री विश्वकर्मा पूजा हा सण भारतात दरवर्षी 17-18 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी कारखान्यात, वर्कशॉपमध्ये आणि घरांमध्ये श्री विश्वकर्मांची पूजा केली जाते. विशेषतः कारागीर, इंजिनियर्स आणि कारखानदार हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण पाहिले की श्री विश्वकर्मा जयंती का आणि कशी साजरी केली जाते. आपल्या जीवनात श्री विश्वकर्मा यांची कृपा सदैव राहो अशी आपण प्रार्थना करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका आणि कॉमेंटही करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी तयार रहा.